बातमी आहे मोशी येथील घोडेस्वारीसाठी दिले गेलेले मैदान प्लेग्राऊंडच्या स्वरूपात नागरिकांना पुन्हा मिळाल्याची. अखेर ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपाली आल्हाट व नागरिकांच्या उपोषणाला यश आले आहे. Pimpri Chinchwad शहरातील मोशी येथील प्लेग्राऊंड हॉर्स रायडिंगसाठी दिले गेलेले मैदान हे काही दिवसांपासून शिवसेनेच्या स्थानिक नेत्या रुपाली आल्हाट यांनी आमरण उपोषण करत पुन्हा मिळवले आहे. काल हे उपोषण प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आले. तसेच हिवाळी अधिवेशनामध्ये ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी प्लेग्राऊंडचा मुद्दा मांडला आणि लगेच त्याला पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी महापालिका आयुक्त यांना तात्काळ याची माहिती देत प्लेग्राऊंड हे पुन्हा नागरिकांना परत देण्यासाठी आदेश दिलेत. हॉर्स रायडिंग हे दुसऱ्या जागी करण्यात यावे असे आदेश अजित पवार यांनी आयुक्त यांना दिले आहेत. सायंकाळी उपोषणकर्त्या रुपाली आल्हाट यांना आयुक्तांनी पत्र काढून ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे सोपवून त्यांना उपोषणस्थळी पाठवले. यानंतर हे आमरण उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांकडून तसेच लहान मुलांकडून उपोषणकर्त्या रुपाली आल्हाट यांना नारळाचे पाने देऊन उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हे उपोषण मागे घेतल्यानंतर नागरिकांकडून पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच नागरिकांना परत पुन्हा प्लेग्राऊंडचे हे मैदान मिळाल्याने डीजेच्या तालावर ठेका धरला. हे सर्व नागरिक या जल्लोषामध्ये सामील झाले होते.
सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करते. सर्व सोसायटीतील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, लहान मुलं, माझे बंधू, सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आज 15 दिवसात वाटलं नाही की मी घराच्या बाहेर आहे. सर्वांनी खूप छान साथ दिली आणि असेच सर्वांनी नेहमी सदैव सोबत राहू आणि असंच लढत राहू आपल्या हक्कासाठी. आम्ही सदैव जनतेच्या न्याय हक्कासाठी नेहमीच तत्पर राहू. तुमच्या सहकार्याची नेहमीच अपेक्षा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर आपण पाहिलं, गेल्या 15 दिवसापासनं रुपालीताई आल्हाट असतील आणि आजूबाजूच्या सोसायटीमधले सर्व कार्यकर्ते आणि सर्व पक्षीय सर्वजण आम्ही एकत्र येऊन फक्त ह्या ग्राउंडसाठीच आमचा सर्वांचा लढा खऱ्या अर्थानं होता. आणि आपण जर पाहिलं, आज नागपूरला विधान परिषदेमध्ये सचिन भाऊ आयर यांनी जो प्रश्न मांडला आणि त्यांना दादांनी उत्तर दिलं की आपण हे डिसिजन लगेच बाहेर गेल्यानंतर घेऊ. अतिशय उत्कृष्ट जनहिताचा हा निर्णय खऱ्या अर्थानं या दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं मी गेल्या अनेक दिवसापासून ह्या ग्राउंडचा पाठपुरावा करतो आहे आणि आपण जर पाहिलं तर शहराचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे असतील, ह्यांच्या माध्यमातून आम्ही मागे पण अजितदादांशी संवाद केला होता आणि खऱ्या अर्थानं ह्या ग्राउंडच्या वाचा फोडण्याचं काम रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून आज होतं आहे आणि सर्व परिसरातील नागरिक, सर्व सोसायटीधारक अतिशय उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी हा जल्लोष साजरा करणार आहेत. आणि जर आपण पाहिलं तर जनतेची काय गरज आहे हे जर आपण ओळखलं तर निश्चित त्या ठिकाणी आयुक्तांनी ती गरज ओळखून त्या ठिकाणचे रिझर्वेशन त्याच पद्धतीने डेव्हलप करावा असं मला वाटतं. आणि आजचा खऱ्या अर्थानं खूप आनंद ह्या गोष्टीचा आज झालेला आहे. सर्वांचं आणि सर्व नागरिकांचं आणि रुपालीताईंचं मनापासून अभिनंदन.
आरक्षित भूखंड हे सुरुवातीपासूनच मैदानासाठी होतं, परंतु काही लोकांनी चुकीच्या पद्धतीनं लहान मुलांवरती आणि ज्येष्ठ नागरिक असेल किंवा या परिसरातील ज्या काही जवळजवळ 70 ते 75 सोसायटीज आहेत तिथल्या नागरिकांवरती फार मोठा अन्याय या ठिकाणी केलेला होता आणि हॉर्स रायडिंगसाठी हे मैदान देण्याचा निर्णय महापालिकेने घेतला. आणि त्यानंतर शिवसेनेच्या आमच्या रुपालीताई आल्हाट यांनी या विषयाला वाचा फोडली आणि उपोषण या ठिकाणी सुरू केलं. आजचा हा 15वा दिवस आहे आणि अथक या ठिकाणी संघर्ष आंदोलन महानगरपालिकेवरती सर्व पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि विशेषतः सर्व पक्षांनी याला मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील, विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे असतील आणि विशेषतः या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. शिवसेनेचे आमचे संपर्कप्रमुख आमदार सचिनभाऊ आहिर यांनी आजच त्या ठिकाणी लक्षवेधी सूचना त्या ठिकाणी मांडली आणि विशेषतः या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी सभागृहामध्ये त्यांना त्या ठिकाणी शब्द दिला की या महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांच्याशी बोलून एक दोनच मिनिटामध्ये आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आणि आज शेखर सिंग परदेशी हे नागपूरला होते आणि त्यांनी ताबडतोब या ठिकाणचे सन्माननीय सहाय्यक आयुक्त खोराटे साहेब आणि क्रीडाचे सहाय्यक आयुक्त दंडवते यांना सूचना केल्या आणि हे जे काही हॉर्स रायडिंगला दिलेला तो करार आहे तो त्या ठिकाणी त्यांनी रद्द केला आणि हे सर्व शिफ्टिंग करण्यासाठी, स्थलांतरित करण्यासाठी त्या ठिकाणी साधारणपणे 25 दिवसाची मुदत या ठिकाणी त्यांनी मागितली होती. त्यांनाही आम्ही मुदत दिलेली आहे आणि काही दिवसामध्येच हे सर्व मैदान जे आहे आरक्षित खेळाचं मैदान हे मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, या परिसरातील नागरिकांसाठी खुलं या ठिकाणी होणार आहे. आणि हा सर्व आंदोलकांचा या ठिकाणी विजय आहे. संघर्ष करून त्या ठिकाणी सत्याचा विजय होतो हेच या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्याकरता सर्व पक्षाचे जे काही नेते आहेत त्यांचं मी आभार व्यक्त करतो. विशेषतः आमच्या शिवसेनेच्या नेत्यांचं अभिनंदन करतो. आमचे मिर्लेकर साहेब या ठिकाणी, रवींद्रजी मिर्लेकर साहेब या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी देखील आयुक्ताशी त्यांचा सातत्याचा संपर्क होता. या सर्व नेत्यांनी आम्हाला एवढं मोठं पाठबळ दिलं आणि विशेषतः या ठिकाणच्या सर्व सोसायटीमधील नागरिकांनी देखील मोठं पाठबळ दिलं आणि आज याला विजय या ठिकाणी मिळालेला आहे. सर्वांचं आंदोलन, विशेषतः आमच्या रुपालीताईंनी स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्याला विजय या ठिकाणी मिळालेला आहे. सर्वांचं, विशेषतः महिला भगिनी साखळी उपोषणाने या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व राजकीय नेत्यांचं आभार व्यक्त करतो. आम्हा सर्वांना प्रचंड या ठिकाणी आनंद झालेला आहे.
साहजिकच मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही आहे, इथं स्थानिक नागरिकांना काय पाहिजे, काय गरज होती हे महत्त्वाचं आहे. गेले आम्ही 4 महिने झालं या मैदानासाठी एक प्रशासनाकडे खूप निवेदनं देऊन संघर्ष करून हा आज प्रशासनाला जाग आली आहे आणि प्रशासनाने आमच्या मागण्या पूर्णतः मान्य केलेल्या आहेत. त्यामुळे आज सर्वात मोठा दिवाळीच असल्यासारखं आम्हाला जाणवत आहे.